येथे जूनच्या पहिल्या आठवड्यामध्ये आपण सुरू करीत आहोत. त्याकरिता ही जी प्रेस आज आपण ऑर्गनाईज केली आहे, तर या प्रेस कॉन्फरन्स साठी आवर्जून महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनचे अध्यक्ष रोहितदादा पवार आज या प्रेस कॉन्फरन्सला उपस्थित आहे. ते या दोन्ही स्पर्धेबद्दल आपल्या सर्व प्रश्नांना आणि त्याबद्दल पूर्ण माहिती देतील. तसंच आज सातारा जिल्हा क्रिकेट असोसिएशनची मी जी आज प्रेस कॉन्फरन्स होस्ट केली, त्याकरता मी सातारा जिल्हा क्रिकेट असोसिएशनचे अध्यक्ष निशांत गवळी, सचिव दिशांत बागवा व सातारा जिल्हा क्रिकेट असोसिएशनचे सर्व सन्मान्य सदस्य यांचे मनपूर्वक आभार. त्याहून अधिक आज सातारचं नाव पूर्ण महाराष्ट्रामध्ये सातारा वॉरियर ही टीम ज्या फ्रँचायझीने विकत घेतली आहे, ते फ्रँचायझी ओनर्स मनप्रीत, त्या मनप्रीत ताई त्यांच्या वैयक्तिक कामानिमित्त दिल्लीला गेले, त्यामुळे येऊ शकले नाही, पण त्यांचे चिरंजीव ईशान आज इथं उपस्थित आहे. सातारा वॉरियर्सचे दुसरे सन्मान्य सदस्य किंवा मालक स्वतः गौरव गडव, जे की त्यांचे मूळ गाव साताराच आहे, कराडचे आहेत ते, त्यांनी ही जी टीम आज आपल्यासाठी उपस्थित विकत घेतली आणि सातारच्या खेळाडूंना त्यांनी संधी दिली, याबद्दल सातारा जिल्हा क्रिकेट असोसिएशन व महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशन यांच्या वतीने मी त्यांचे खूप खूप आभार. सातारा तसं ऐतिहासिक शहर.
IPL आहे, BCCIच्या माध्यमातून IPL घेतली जाते, पण या देशामध्ये सगळ्यात मोठी रिजनल क्रिकेट लीग जर कुठली असेल तर त्याच्यामध्ये आपल्या महाराष्ट्र प्रीमियर लीगचं नाव हे अभिमानाने घेतलं जातं. आणि महाराष्ट्र हे राज्य नेहमी नेहमी दिशा देत असल्यामुळे पहिल्यांदाच महिलांची लीग सुद्धा आपण महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशन तिथं सुरू करत आहोत. याच्यातून होतं काय, तर खेळाडूंना चांगली संधी मिळते. मग आम्ही महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशन जेव्हा एखादी टीम काढतो, पारदर्शक पद्धतीने जर टीम काढायची असेल तर ही मुलं जेव्हा क्रिकेटमध्ये खेळतात, MPL मध्ये खेळतात, मुली जेव्हा WMPL मध्ये खेळतील तेव्हा त्यांचा परफॉर्मन्स हा रेकॉर्ड होतो. आणि मग रेकॉर्ड झाल्यानंतर त्यातून जर आम्ही सिलेक्ट केलं तर त्याच्यासारखी पारदर्शकता कुठलीही नाही. म्हणून अशा लीग होणं अतिशय महत्वाचं असतं. टीव्हीवर दिसतात, सगळ्यांना आवडतं, त्यांना बघायला त्यांना एक जोश येतो, हे त्याचं ॲडव्हान्टेज. पण आम्ही हा खर्च करत असताना तो खर्च जास्त असल्यामुळे आम्हाला कोणाचं तरी कोणाचं सहकार्य हे लागत असतं. आणि मग त्याच्यामध्ये आमचे जे फ्रँचायझी ओनर आहेत ते खूप मोठ्या प्रमाणात आम्हाला सहकार्य करत असतात. या देशामध्ये लीगमध्ये ज्या टीमचं ऑक्शन झालं, सगळ्यात जास्त पैसा जर कुठल्या लीगला मिळाला असेल तर आपल्या महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनच्या MPL ला आणि महिलांच्या बाबतीत WMPL ला मिळालेला आहे. तो पैसा आपण कशासाठी वापरतो? ही लीग ऑर्गनाईज करण्यासाठी. त्यामुळे हे जे सगळे फ्रँचायझी ओनर आहेत, हे काय पैशासाठी एखाद्या टीमची मालकी घेत नसतात. त्यांची अपेक्षा एवढीच असते की क्रिकेटवर आपण प्रेम करतो आणि मग जर एखादी टीम आपण घेतली तर मग तिथे एखादा चांगला कोच आपल्याला लावता येतो, त्याचे मॅनेजर आपल्याला घेता येतात आणि मग अशा पद्धतीने त्या मुला मुलींना प्रोफेशनल पद्धतीने ट्रेनिंग करून जेव्हा एखादी मॅच घेते तेव्हा जे व्यासपीठ आम्ही देण्याचा प्रयत्न करतो तर त्याच्यामध्ये या सर्व टीम ओनरचं खूप मोठं सहकार्य असतं. असे 10 टीम ओनर्स आहेत WPL आणि MPL याच्यामध्ये घेतलं तर त्याच्यामध्ये उप्पाल परिवार आणि गौरव भाऊ आणि त्यांचा परिवार व त्यांचे सर्व स्पॉन्सर्स हे त्याच्यामध्ये येतात. त्यामुळे मोठ्या प्रमाणात आर्थिक सहाय्य आपण सातारा वॉरियर्सच्या खेळाडूंना व या लीगला तुम्ही करत आहात, त्यासाठी मी मनापासून क्रिकेटरच्या वतीने, सर्व साताराच्या नागरिकांच्या वतीने मी पुनश्च एकदा या आमच्या टीम ओनरचा या ठिकाणी आभार व्यक्त करतो. त्याच्याच बरोबर या मॅचेस जेव्हा होतील, ह्या मॅचेस 10 मॅचेस एका टीमला तिथं मिळणार आहे. इतर असोसिएशन बघितल्या नाही तर लीग्स बघितल्या तर 5 मॅचेस मिळतात, 6 मॅचेस मिळतात, पण आपण एकुलती एक लीग अशी आहे की आपण 10 मॅचेस तिथं देणार. कधीतरी एखादा गेम खेळत असताना एखादा परफॉर्मन्स खराब निघाला नाही तर प्लेअर खेळू शकला नाही, थोडक्यात जर ती टीम हारली तर त्याच्यामध्ये मग पुढे जाऊन त्यांना खेळण्याची संधी जर मिळणार नसेल तर नॉकआउटचा फायदा नसतो. त्यामुळे याच्यामध्ये जेव्हा जेवढ्या जास्त आपण मॅचेस देऊ तेवढी संधी त्या मुलांना मिळेल, मुलींना मिळेल, त्या टीमला मिळेल आणि त्याच्यातून जी कुठली टीम अंडर प्रेशर चांगली खेळते ती हळूहळू टीम पुढे येताना आपल्या सर्वांना बघायला मिळेल. म्हणून सगळ्यात जास्त मॅचेस ह्या आपण असोसिएशनच्या मदतीने मुलींना पण आणि मुलांना पण त्या ठिकाणी देत आहोत. त्याच्याच बरोबर ही मॅच आपण इंटरनॅशनल ग्राउंडला येऊन बघू शकता, मोफत आहे. तिथे इंटरनॅशनल ग्राउंड काय असतं, वातावरण काय असतं, सकाळ, दुपार, संध्याकाळ अशा पद्धतीने आपण मॅच घेणार आहोत आणि त्या सर्व मॅचेस या जिओ हॉटस्टारवर तुम्हाला लाईव्ह बघायला मिळतील. एक तर विनंती करणारे, तुमच्या स्वतःच्या शहराची, जिल्ह्याची टीम असल्यामुळे जेव्हा केव्हा ती मॅच होईल तेव्हा तुम्ही फक्त ग्राउंडवर यायचं. सकाळी आला तरी एक मॅच बघायला मिळाला, दुपारी बघायला मिळाला, संध्याकाळी बघायला मिळाला, कारण कंटिन्युअसली मॅचेस तिथं सुरू राहणार आहे. पण आपली टीम आपल्या शहराची, आपल्या जिल्ह्याची टीम असेल तर तिथं जाऊन जर तुम्ही टाळ्या वाजवल्या, शिट्टी मारली, सपोर्ट केलं तर आपल्याच खेळाडूंना त्या ठिकाणी आवडणार आहे. त्यामुळे ते करण्यासाठी आपण मोठ्या प्रमाणात यावं. ही सातारा वॉरियर्स ही तुम्ही घेतली आणि त्याच्यामध्ये खेळाडूंना सहकार्य आणि सपोर्ट केलं, यासाठी मी मनापासून त्यांचे व त्यांच्या सर्व टीमचे, हे उप्पल साहेबांचे सुद्धा मी मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय क्रिकेट.